अरे बाप. ते कुठे झाले तू? घरी चालली? मग घरी तुला रोज या इक- इकडनं जायला लागते का नाल्यामधनं? ओके. बोला.
लोहपे बंधारपाडा पुलाचे काम सहा वर्षे अपूर्ण आहे. सदर हे काम साई श्रद्धा कन्स्ट्रक्शनला कंपनीने दिलेले आहे. पूर्ण बिल काढून काम अपूर्ण आहे. शासनाने त्वरित कंपनीवर कारवाई क करावी, नाहीतर तीव्र आंदोलन केले जाईल. बंद कर जरा.
बोला.
नाल्याला पूर आल्यानंतर मुले शाळेत जाऊ शकत नाही. आज शाळेची आज शासनाने असं काही धोरण आहे शासनाचं, मुलं शिकले पाहिजेत, बरोबर? मुलं शिकली पाहिजेत, पण मुलं शाळेत जातील कशी? कारण इथे नाल्याला भयानक मोठा असा पूर येतो. त्या त्यामुळे मुलांचं भविष्याचं, शिक्षणाचं बरंचसं काही नुकसान होतं.
बोला.
आजारी पेशंट असल्यावर आज आमच्या बंधारपाड्याची एवढी मोठी समस्या आहे का त्या पेशंटला आम्ही बाईक, फोर व्हीलर किंवा इतर काही वाहने आहेत त्याच्यामध्ये आम्ही घेऊन जाऊ शकत नाही आहे. कारण आमची जी समस्या जी आहे त्या समस्येला खरोखर शासनाने असं काहीतरी विचार करावा आणि त्याच्यावरती लक्ष देऊन या पुलाचं त्वरित काम चालू करावं, अशी आमच्या या बंधारपाड्याच्या रहिवाशांची समस्या आहे. पावसामुळे या जंगल परिसरामध्ये आम्ही राहतो, तर बरेचसे लोकांची अशी समस्या आहे की सर्पदोष झाला तर आपण सर्वजण मिळून त्या आपण पेशंटला घ घेऊन जाऊ शकतो, जायला पाहिजे. तर रस्त्याला जातानासुद्धा असे पाच ते सहा पेशंट आज या आमच्या बंधारपाड्यामध्ये दगावलेले आहेत. तर त्यामुळे आमची अशी शासनाला विनंती आहे, साई कंस्ट्रक्शनला विनंती आहे किंवा शासनाला विनंती आहे का त्याच्यावरती खरोखर आमच्या गोरगरीब लोक आणि ब बंधारपाड्यामध्ये राहणारे सर्व रहिवासींनी त्यांचा ते शासनाने विचार करावा आणि हे तरी आमचं म्हणणं ऐकून या ब्रिजचं काम चालू करावं.
अ, बोलू का? अ, कारवाई करावी आणि हे काम त्वरित अ, हाती घ्यावं आणि आमच्या या बंधारपाड्याच्या रहिवाशांचं खरोखर समस्या सुटेल अशी आम्ही शासनाकडे विनंती करू.